राज्यामध्ये मागच्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर नैसर्गिक आपत्ती कोसळलेली आहे आणि ही नैसर्गिक आपत्ती कोसळत असताना सरकार फक्त बघ्याची भूमिका घेते. जानेवारी दोन हजार पंचवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस यामध्ये अवेळी पाऊस, गारपीट, वादळ वारं जवळपास अठ्ठावीस हजार तीनशे अडुसष्ट हेक्टर एवढ्या क्षेत्रावर शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर या महिन्यामध्ये मे दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत जवळपास सव्वीस हजार एकशे पं एकशे पासष्ट हेक्टर क्षेत्रावर शेतपिकाचं नुकसान झालेलं आहे. एकूण एक जानेवारीपासून तर आत्तापर्यंत जवळपास या राज्यात चोपन्न हजार पाचशे तेहतीस म्हणजे जवळपास पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर पिकांचं नुकसान झालेलं आहे. असं असताना कोणतेही पंचनामे सरकारनं केलेले नाही, कोणतीही शेतकऱ्यांना जी मदत असायला पाहिजे ती सरकारने जाहीर केलेली नाही. थोडक्यात या शेतकऱ्यांकडे पूर्णपणे सरकारने दुर्लक्ष केलं आहे. याचे डिटेल्स Maharashtra तले जिल्हानिहाय कोणत्या कोणत्या पिकाचं कसं नुकसान झालं याचे प्राथमिक अंदाज माझ्याकडे डिटेल्स आहे. त्याचप्रमाणे हे नुकसानीची अपेक्षा, नुकसान भरपाईची अपेक्षा जरी असली तरी हे सरकार जे स्वतःला शेतकऱ्यांचं, सर्वसामान्यांचं समजतं, परंतु हे फक्त अदानी अंबानींचं सरकार आहे. मार्च दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या नैसर्गिक आपत्तीच्या नुकसानीचे जे जाहीर झालेले तेरा हजार आठशे एकोणीस कोटी रुपये अद्यापही सरकारने वाटप केलेले नाही, फक्त त्याला मंजुरी दिलेली आहे. आणि या सगळ्या काळात बघितलं तर जवळपास एक हजार आत्महत्या या Maharashtra मध्ये घडलेल्या आहे. एप्रिल एंडपर्यंत याचा आकडा आठशे एकोणसत्तर होता.
आणि ह्या आठशे एकोणसत्तर नंतर सुद्धा अजूनही अशाच पद्धतीनं मला असं वाटतं या आत्महत्या शेतकऱ्यांच्या चालू आहे. आता या नुकसानीनंतर ज्या पद्धतीनं जर बघितलं तर तातडीनं पंचनामे होऊन सरकारने मदतीची घोषणा करण्याची आवश्यकता आहे. ही मदत जर शेतकऱ्यांना मिळाली नाही तर मला असं वाटतं शेतकरी येणाऱ्या काळामध्ये पेरणी करू शकेल का नाही, पेरलं तर खत देऊ शकेल का नाही, अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली आहे. पीक विमाविषयी मागच्या आठवड्यात मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारने जे निर्णय घेतले हे सुद्धा शेतकऱ्यावर अन्यायकारक आहे. अगोदर एक पाच ट्रिगर पद्धती होती नुकसान भरपाईची, परंतु आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन निकष सर्व सर्वाधिक नुकसान भरपाई मिळवून देणारे होते. परंतु आता सरकारने जे नवीन पद्धती काढल्या पीक कापणी प्रयोगावर आधारित या एकाच निकषावर, म्हणजे पीक कापणी प्रयोग, आता ज्यांना ग्रामीण भागातल्या लोकांना याच्यात माहिती असेल, या एकाच निकषावर भरपाई दिली जाणार आहे. मग ती नैसर्गिक आपत्ती काही असो, प्रतिकूल परिस्थिती काही असो, नैसर्गिक आपत्ती वेगवेगळ्या पद्धतीने दुष्काळ येऊ शकतो, ओला येऊ शकतो, सुका येऊ शकतो, अतिवृष्टी होऊ शकते, गारपीट होऊ शकते, वादळ होऊ शकतं, वारं होऊ शकतं, सततचा पाऊस सुद्धा होऊ शकतो. म्हणून हे कोणतेही निकष येणाऱ्या काळात पाळले जाणार नाही, तर फक्त पीक कापणी प्रयोग याच्या आधारावर ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. वर्षातून एकदाच. आधीच्या घडीला म्हणजे बघ खरीप आणि रब्बी आणि काही जण तर आता वेगवेगळ्या पद्धतीनं छोटे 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 दोन दोन तीन तीनदा सुद्धा पीक घेऊ शकतात, अशा प्रकारची स्थिती आहे जे पुढारलेले शेतकरी वेगवेगळ्या टेक्निकच्या माध्यमातून. परंतु आता पीक विमा वर्षातून एकदाच मिळणार आहे अशा प्रकारचं मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झालेला आहे. मला असं वाटतं ही अतिशय अन्याय परिस्थिती आहे. काल सरकारनं काही धोरणं जाहीर केली, जलसंधारणाचं एवढ्या कामाला मंजूर दिली, परंतु अजून दोन हजार एक आणि दोन दोन हजार एक ते दोन हजार चोवीसशे अजून हजारो कोटी रुपयाचे कामं होणं या सरकारच्या काळातलं बाकी आहे. कित्येक प्रकल्प अजूनही त्याला कोणताही निधी नाही, वाटतं त्याच्याविषयी डिटेल बोलण्याची आवश्यकता नाही. परंतु पुन्हा एकदा परळीमध्ये जी मारहाणीची घटना पाहिलेली ती जर बघितली आपण, तिथं अजितदादा पालकमंत्री झाले, अन्य कोणी झाले तरी तीच कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे. या सगळ्या याच्या मागच्या काळामध्ये सोळाव्या वित्त आयोगाचे सदस्य केंद्रीय समितीचे Maharashtra त आले होते.
त्यांना ज्या पद्धतीनं राज्य सरकारने निवेदनं दिले त्याच्यातून काही गोष्टी समोर आलेल्या आहेत की आधीच्या काळामध्ये ज्या योजना होत्या यात केंद्राचा वाटा अधिक होता, परंतु आता केंद्र सरकारने अनेक निकष बदललेले आहेत. आधी जवळपास सत्याहत्तर टक्केपर्यंत केंद्राचा वाटा होता, तो आता पन्नास टक्क्यापर्यंत आलेला आहे. याचा अर्थ राज्याला उर्वरित सत्तावीस टक्के वाटा उचलावा लागणार आहे. आणि या सगळ्याची जर परिस्थिती बघितली की आपण हे डबल इंजिन सरकार डबल इंजिन सरकार हे लोक बोलतात, दोन हजार बावीस ते तेवीसच्या दरम्यान राज्याला केंद्राकडून सरासरी पन्नास हजार कोटीच्या आसपास निधी मिळत होता. हा आता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये छत्तीस हजार कोटी, दोन हजार चोवीस मध्ये एकतीस हजार आठशे कोटीवर घसरलेला आहे. पंधरा वित्त आयोगानुसार राज्याला चार प्रमुख मिळणाऱ्या निधीतून पंचवीस हजार कोटीची रक्कम अजूनही मिळालेली नाही. थोडक्यात राज्याला केंद्र जसं पाहिजे तशी मदत आत्ताच्या काळात करत नाही, अशा प्रकारची या राज्याची स्थिती आहे. एकीकडं राज्याच्या वेगवेगळ्या योजनेमुळे राज्य आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेला असताना केंद्र सुद्धा या राज्याकडे ढुंकूनही बघत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. एका मुद्द्याकडे मी लक्ष वेधू इच्छितो. मागच्या काळामध्ये सरकारने नवी नव्या कृषी उत्पन्न बाजार समित्याला मान्यता देण्याचा निर्णय घेतला, परंतु आपण हेही बघितलं असेल की पाऊस आल्यामुळे शेतकऱ्याचा माल पाण्यातून वाहून गेला असा तरंगून, असे सुद्धा व्हिडिओज आपल्याच वेगवेगळ्या चॅनलवर आलेले, वाशिमचे फोटो होते. थोडक्यात अशा मार्केट कमिट्यामध्ये आत्ताच्या घडीला सुरक्षितता, साठवणूक म्हणजे स्टोरेज, या या सगळ्या व्यवस्थेला आजही व्यवस्था नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. राज्याने ज्या पासष्ट तालुक्यामध्ये पासष्ट मार्केट कमिट्या स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे, मात्र राज्याने उमाकांत दांगट समितीचा अहवाल बघायला पाहिजे होता. उमाकांत दांगट हे कृषी विभागाचे आयुक्त होते, मराठवाड्याचे विभागीय आयुक्त होते, याच्यात अभ्यासक आहे. त्यांची एक समिती राज्य सरकारने नेमली होती. त्यांच्या समितीच्या अहवालात असं लिहिले, तीनशे पाच बाजार समित्याकडे शंभर तोट्यात आहेत, एक्केचाळीस बाजार समित्या बंद करण्याचा प्रस्ताव पणन मंडळाने राज्य सरकारला दिलेला आहे. उर्वरित कशाबशा चालू आहे, म्हणजे या तीनशे पाच पैकी सत्तर ते ऐंशी समित्या बऱ्यापैकी चालू आहे, बाकी कोणत्याही मार्केट कमिट्या बऱ्यापैकी चालू नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. वन नेशन वन इलेक्शन संदर्भात इथे एक समिती आली होती, त्याच्यासमोर परवाच्या दिवशी आम्ही सगळ्या भूमिका मांडलेल्या आहे. एका गोष्टीकडे तुमचंही लक्ष असेल नसेल मला माहिती नाही, परंतु सो, सोलापूरमध्ये एक एम I D सीमध्ये घटना घडली आणि त्याच्यात जवळपास आठ जणांचा मृत्यू झाला.
आणि त्याच वेळेस रत्नागिरीमध्ये लोटे एम I D सीमध्ये सुद्धा एम I D सीला आग लागल्याची घटना घडलेली आहे. आता अशा घटनांची यादी माझ्याकडे मी सभागृहात वारंवार ही मांडलेली आहे. ही तर या मागच्या महिन्या दोन महिन्यातच मग तारापूरला असेल, जयपूर जळगावला असेल, नवी मुंबई शिरवणेला असेल, अशा घटना घडल्या. परंतु आजही या एम I D सीची सुरक्षितता वाऱ्यावर आहे. ही वाऱ्यावर असलेली सुरक्षितते असुरक्षिततेमुळं मला असं वाटतं एक भ्रष्टाचारामुळे या सगळ्या गोष्टी होतात. नियमाने सगळ्या एम I D सीमध्ये स्वतंत्र आग सुरक्षा पथक असलं पाहिजे, सगळ्या वाहनं असलं पाहिजे. मी जी सोलापूरची माहिती घेतली याच्याहून बाहेरून आग प्रतिबंधक वाहनं अग्निशामक दलाचे बोलवले गेले. बऱ्याच ठिकाणी फायर ब्रिगेड स्वतंत्र एम I D सीचं असतं, परंतु सोलापूरमध्ये हे नाही. ॲम्ब्युलन्स सुद्धा पंढरपूरहून मागवावं लागल्या अशा प्रकारची स्थिती इथं होती. म्हणजे सोलापूरहून सुद्धा नाही, पंढरपूरहून ॲम्ब्युलन्स मागवावं लागल्या अशा प्रकारची या एम I D सीची स्थिती आहे. आणि मग या एम I D C सुरक्षितता ही सुद्धा महत्त्वाची विषय. त्या खात्याचं या सगळ्या विषयाकडं फक्त प्लॉट विकण्याकडे त्यांचं लक्ष आहे, परंतु सुरक्षिततेकडे लक्ष नाही, अशा प्रकारची स्थिती आहे.
जहां नहीं चैना वहां क्या रहना असे म्हणणारे छगन भुजबळ परत मंत्रिमंडळात आले, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांची नाराजी वाढलेली पाहायला मिळते.
हे पहा, धनंजय मुंडे तर मंत्रिमंडळात येऊच शकत नाही, कारण ज्या पद्धतीनं घटना घडलेल्या आहेत त्याच्यात धनंजय मुंडे असतील नसतील मला माहिती नाही, परंतु त्यांच्या जवळचे सहकारी ज्या पद्धतीनं या सगळ्या घटनेमध्ये गुंतलेले त्या पद्धतीनं धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाच्या किंवा सत्तेच्या पदामुळेच या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की धनंजय मुंडे मंत्रिमंडळात परतू शकले असते.
सर, आलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आज.
अवकाळी पावसाचा अवकाळी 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 पावसाचा फटका मोठ्या प्रमाणात बसला. खास करून जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांना, मराठवाड्याचा जो शेतकरी तो जास्त बाधित झालेला आहे. असं असताना अद्यापही कुठली मदत जाहीर झाली नाही. आज मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, बैठक घेतात खरीप हंगामासंदर्भातली, याबाबत तरी मदत जाहीर करतील का असं वाटतंय का?
हे पहा, खरीप हंगामाची बैठक वेगळी आहे, त्याच्यात मदत वगैरे येईल न येईल मला माहिती नाही.
यावेळेस.
मी त्याच्यासाठीच आपले प्रेस कॉन्फरन्स घेतोय की पंचावन्न हजार हेक्टर जमीन बाधित झालेली आहे अवकाळी पावसाने आणि याच्यावर एक रुपया सुद्धा मदत सरकारने जाहीर केली नाही. फक्त मराठवाड्यातच नव्हे तर हे महाराष्ट्रात घडलेलं आहे. माझ्याकडे याचे डिटेल्स आहे महाराष्ट्रातले सगळे, त्याच्यामुळे एकट्या मराठवाड्यात असं घडलं असं म्हणायची गरज नाही आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर मग अमरावती, नाशिक, पुणे, संभाजीनगर, नागपूर, कोकण या सगळ्या पट्ट्यामध्ये या घटना घडलेल्या आहेत. फक्त नागपूर विभागामध्ये, पुणे विभागामध्ये, नाशिक विभागामध्ये, अमरावती विभागामध्ये या सगळ्या ठिकाणी हजारो हेक्टर जमिनीवर नुकसान झालेलं आहे. सरकार कुंभकर्णाची झो कुंभकर्णाचं सोंग करून झोपलेलं आहे. या शेतकऱ्यांना मदतीची त्वरित आवश्यकता आहे.
सर, आलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आज खरं तर मंत्रालयात बैठक बोलवण्यात आली, मात्र या धरणाला उंचीला ज्यांनी विरोध केला त्या विरोधकांना या बैठकीला बोलवण्यात आलं नाही. सतेज पाटलांना देखील निमंत्रण नाही.
हे बघ, सरकार या सगळ्या याच्यात कुठंच कोणाला विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी करतं असं कुठंच होत नाही. खरं तर बऱ्याच वेळेस वेगवेगळे विरोधी पक्ष किंवा वेगवेगळे लोकप्रतिनिधी, वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या विषयावर आवाज उठवत असतात. नाही म्हटलं तरी थोडी बहुत सरकार दखल घेत असताना अशा लोकप्रतिनिधींचा, अशा संस्थेंचा मला वाटतं या सगळ्या ठिकाणी भूमिका ऐकली पाहिजे. परंतु सरकार स्वतःचंच घोडं पुढं दामटायचं काम सातत्यानं करत आलेलं आहे.
वाढवण बंधाऱ्याबाबत पण आता जमीन अधिग्रहण करण्याचं काम जोरात सुरू झालेलं आहे. त्यानंतर शिवसेनेने नेहमीच स्थानिकांच्या बाजूने भूमिका मांडलेली आहे. मात्र आता राज्य सरकार किंवा केंद्र सरकार दोघांनी मिळून जमीन अधिग्रहणाचं काम जोरात सुरू केलेलं आहे. विरोध वाढलेला आहे स्थानिक मच्छीमार.
स्थानिक लोकांचा विरोध आहे. महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जबरदस्ती जमीन अधिग्रहण करण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणावर चालू आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी पुरंदरची अशी घटना घडलेली आहे. पुरंदरला विमानतळ असावं म्हणून, परंतु स्थानिक लोकांचा त्याला विरोध आहे. तसाच वाढवणचा विरोध आहे. आणि मला वाटतं सरकार शक्तिपीठाचा जो मार्ग आहे त्याला जनतेचा विरोध आहे. परंतु सरकार कोणत्या हेतूनं स्थानिक लोकांवर अन्याय करते मला याला समजायला पर्याय नाही. विकासाच्या नावाखाली मला असं वाटतं गुत्तेदारांचं साम्राज्य हे सरकार उभा करू पाहत आहे आणि त्याच्यातूनच ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आता मी पुरंदरला गेलो होतो, स्थानिक शेतकऱ्यांच्या ऐवजी दुसरेच कोणतरी लड्डा, अग्रवाल, राठी तिथं शेतकरी नवीन आले, लोढा असे शेतकरी तिथं आलेले आहेत. याचाच अर्थ शेतकऱ्यांच्या जमिनी स्वस्तात खरेदी करायच्या, सरकारला भूसंपादन करायला लावायचं, आडेमाप पैसा सरकारकडून हडपायचा, अशा प्रकारचं एक सिंडिकेट या राज्यामध्ये चालू आहे.
सुरुवातीला संतोष देशमुख प्रकरण आणि आता शिवराज लुटे प्रकरण, राजकीय आश्रय पाहायला मिळतोय का या ठिकाणी?
आहेच, राजकीय आश्रयानंच या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, होतात. मग तो शिवराज लुटे असेल, दिवटे असेल, नाही तर तिकडचा तो खोक्या असेल कुठला तो काय, हे सगळे राजकीय आश्रयाने झालेल्या घटना आहेत.
नाही, दादांच्या पालकमंत्री पदानंतर सुव्यवस्था सुधारेल किंवा कायदा सुव्यवस्था परिस्थिती मेंटेन होईल असं वाटलं होतं.
काहीही झालेलं नाही. दादा जाऊन तिथं काही करू शकलेले नाही बीडमध्ये. दादांना काहीही करता आलेलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की काय दादांचा प्रभाव त्या ठिकाणी पडलेला आहे. Thank you.
Sir, Hindi में छोटा सा ब्रीफ कर दें।
Okay. Maharashtra में पिछले चार पाँच महीनों से जिस प्रकार जो बारिश है, जिसको मराठी में अवकाळी कहा जाता है, पचपन हजार पचपन हजार हेक्टर जमीन अफेक्टेड हुई है, जिससे किसानों के उपज का नुकसान हुआ है. इस पचपन हजार हेक्टर जमीन जिसकी है, उस किसानों को कोई मदद डिक्लेयर करने की आवश्यकता है, लेकिन सरकार किसानों के इस प्रश्न के तरफ ध्यान नहीं दे रही है. आज पचपन हजार हेक्टर जमीन अफेक्ट होना ये बड़ी बात है. हजारों किसान इससे क्षतिग्रस्त हुए हैं और इसके खिलाफ जल्दी हम आवाज उठाएंगे. ये पचपन हजार हेक्टर अफेक्टेड जो जमीन है, इसके जो किसान हैं, इनको तुरंत मदद मिलनी चाहिए. ये भूमिका हमने रखी है.
सर, एक लंबे संघर्ष के बाद छगन भुजबल आखिरकार मंत्री पद हासिल करने में सफल रहे, क्या कहेंगे?
क्या संघर्ष किया उन्होंने? संघर्ष क्या किया? ढाई साल जेल में रहे, अभी भी जामीन पे बाहर है वो. अभी भी maharashtra भवन हो या वो अंधेरी का क्या आर टी ओ ऑफिस हो, उसकी इंक्वायरी अभी भी पूरी नहीं है. जिस डेवलपर को दिया था वो अभी भी डेवलप नहीं हुआ है. देवेंद्र फडणवीस कह रहे थे कि छगन भुजबल भ्रष्टाचारी है, कोई संत महात्मा नहीं है. अभी वही भ्रष्टाचारियों को उन्होंने मंत्रिमंडल में स्थान दिया है, जिन्होंने अपने पार्टी को भी कहा था कि जहां नहीं चैना वहां नहीं रहना, वो भी अभी उसके लिए और अच्छी बात कर रहे हैं. तो इसलिए छगन भुजबल ने संघर्ष क्या किया है? छगन भुजबल ने तो इस maharashtra में तो एक जातीयवाद नई तरीके से निर्माण किया है.
सर, बीजेपी नेता संबित पात्रा का एक बयान सामने आया है. वो कहते हैं कि विपक्ष, खासतौर पर India bloc, Pakistan Popular Front की तरह काम कर रहा है.
ये देखो, इनको कोई टीका सहन नहीं होती है. गोदी मीडिया भी उनकी उतर है. फिर जो अब जब उन्होंने बता रहे थे, हमने इस्लामाबाद ताबे में ले लिया, हमने कराची का पोर्ट उड़ाया, हमने रावलपिंडी का एयरबेस लिया, क्या हुआ? और और सवाल है, बाकी किसकी भूमिका कुछ भी रहो, जिस छब्बीस माता बहने का सिंदूर जिन्होंने मिटाया वो लोग अभी तक क्यों नहीं पकड़े गए, ये हमारा सवाल है. ये सवाल उठाना, अगर कोई इसके लिए कोई संबित पात्रा जैसे लोग कोई भूमिका रखते होंगे तो उसको हमको कोई चिंता नहीं. लेकिन अपन सिंदूर ऑपरेशन तो सिंदूर की है, मान्य है, अपने सैनिकों ने अच्छे प्रकार से पराक्रम किया, लेकिन जो छब्बीस लोगों को जिन्होंने मारा था वो टेररिस्ट कहाँ है? उनको तुमने अभी मारा कि नहीं मारा, पकड़ा कि नहीं पकड़ा, ये हमारा सवाल है. अगर तुम इंटरनल एक आधा मर्डर होता है तो अपन एक आधे मिनिस्टर का रिजाइन मांगते हैं, एक आधे सी पी के कार सी पी एस पी पे कार्रवाई करते हैं. इंडिया में आके, पहलगाम में आके छब्बीस सत्ताईस लोगों को मारे टेररिस्ट ने, तो इंटरनल सुरक्षितता देश के गृह मंत्री की जिम्मेदारी है, उनको कोई कुछ नहीं बात करता. उन्होंने रिजाइन देना चाहिए, भूमिका कोई रखता है और उनको जर अगर संबित मात्रा पात्रा जैसे पोपटपंची करने वालों को अगर ऐसी भूमिका लगती होगी तो उसको उसको हम क्या कर सकते हैं?
सर, विपक्ष डेलीगेशन को लेकर भी सवाल उठा रहा है, आपकी पार्टी की तरफ से भी एक प्रतिनिधित्व है इसमें डेलीगेशन में, आपको लगता है इसका प्रभाव पड़ेगा विश्व स्तर पर?
ये देखो, इसमें <clears throat> हम जो कर रहे हो इसके लिए शिवसेना ने भूमिका स्पष्ट की है. हमको किसी को सही देखा जाए तो खुलासा करने की जरूरत है. हम हमारा एक सार्वभौम देश है, हमारे सुरक्षितता में जो आ रहा उसको हम बिल्कुल हटा देंगे, ये भूमिका. और बाकी के जग के लोग क्या अपने मालिक है क्या? एक भी आदमी आएगा, एक भी देश अपने साथ में आएगा तो उनको क्या बताने की जरूरत है हमने क्या किया और क्या नहीं किया.
स्वच्छ भारत योजना योजना जी मोदींनी देशभरात राबवली, मात्र एक फाउंडेशननी सर्वे केला, त्यानुसार मुंबईमध्ये जवळपास एकोणसत्तर टक्के शौचालयामध्ये ना पाणी ना वीज अशा प्रकारची परिस्थिती मुंबईत आहे.
अहो, मुंबईत इथं अशी स्थिती आहे, मुंबईतच नाही देशात आहे. स्वच्छता करत असताना आता एस टी स्वच्छ नाही, बस स्टँड स्वच्छ नाही, रेल्वे स्वच्छ नाही, अशा सुद्धा तक्रारी लोक करतात ना. आणि त्यामुळे स्वच्छतेकडं घोषणा तर मोठ्या केल्या जातात, जाहिरातबाजी तर मोठी केली जाते, परंतु प्रत्यक्षात काम कुठं होत नाही. अशा प्रकारची विदारक सत्यता आहे ती आपण कबूल केली पाहिजे. चला, thank you. देशाचे सरन्यायाधीश मान्य भूषणजी गवई साहेब चार दिवसापूर्वी maharashtraत आले होते आणि maharashtraत आल्यानंतर देशाच्या सरन्यायाधीशांचा एक मला असं वाटतं दर्जा मी काही सांगण्याची गरज नाही. असं असताना आपल्या राज्याने एक हायर केलेली गाडी त्यांना दिलेली, तिचा नंबर माझ्याकडे आहे.
त्याच्यानंतर एक उपसचिव दर्जाचा अधिकारी त्यांना प्रोटोकॉलला दिलेला. मग तो सरन्यायाधीशांचा आपल्या या महाराष्ट्राचा भूमिपुत्र, मी म्हणेल भूमिपुत्र असतील नाही तर नसतील, सरन्यायाधीश या दर्जाचा सन्मान देशातील प्रत्येकाने केला पाहिजे. आणि प्रशासनाची तर ती जबाबदारी आहे. एक भाड्याने घेतलेलं वाहन सरन्यायाधीशांना द्यायचं, एक उपसचिव दर्जाचा अधिकारी सोबत द्यायचा, मला वाटतं हा घोर अपमान न्यायव्यवस्थेचा आहे. राज्याचे याच्या जे राजशिष्टाचार मंत्री, राजशिष्टाचार विभागाचे सचिव आणि राज्याचे मुख्य सचिव यांची जबाबदारी आहे. आता राज्य सारवासारव करतं काय नवीन काढलं, हे नवीन काढण्याची गरज नाही. ऑलरेडी सरन्यायाधीशाला काय दिलं तुम्ही बघा, कुठे बोर्ड बघा, विमानतळ बघा, कुठे बघा, राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश आधी नाव असतं. आणि हे काय प्रोटोकॉल विभागाला माहिती नाही का? चिल्लर चाल्लर लोकांना दोन दोन गाड्या देतात हे लोक. गुन्हेगारांना, मर्डर करणाऱ्या लोकांना, मटका चालवणाऱ्या लोकांना सुरक्षितता हे सरकार देतं, दोन दोन गाड्या देतं. बघा जाऊन नवी मुंबईला, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये त्यांना सुरक्षितता आहे, दोन दोन पोलिसांच्या गाड्या आहे, असा प्रोटोकॉल त्यांना देतं. आणि एकीकडे देशाच्या सरन्यायाधीशाचा अशा पद्धतीनं मी तर म्हणेल घोर अपमान आहे. त्यांनी जरी म्हटलं असेल सुप्रीम कोर्टाने की हा विषय संपवा, तरी या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून या महाराष्ट्राचा जर सरन्यायाधीश असेल तर त्याचा सन्मान केला पाहिजे. नव्हे महाराष्ट्राचे जरी नसते ते तरी सरन्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे एक मोठी जबाबदारी आहे. न्यायपालिका, कार्यपालिका, न्यायपालिका या ज्या आपल्या व्यवस्था आहे याच्यातली एक सर्वोच्च व्यवस्था आहे आणि त्याचा अवमान ज्यांनी केला असेल त्या संबंधित अधिकारी, संबंधित मंत्री खरं तर यांनी राजीनामे दिले पाहिजे, यांनी राजीनामे दिले पाहिजे. या देशातले, राज्यातले चिल्लर चाल्लर लोक येतात, त्या विमानतळावर पन्नास पन्नास गाड्या पाठवतात, पोलीस सुद्धा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या गाड्या घेऊन पाठवतात. आणि सरन्यायाधीशासाठी जर अशा पद्धतीने वागणूक दिली असेल तर ती चुकीची आहे, निषेधार्ह आहे. मग ते येणाऱ्या काळामध्ये भले सुप्रीम कोर्ट काही म्हटलं असेल तरी एक महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून हे मुद्दे आम्ही धसास लावू.
प्रोटोकॉल पाळला गेला नाही, जाणून बुजून पाळला गेला नाही असं वाटतंय.
हे बा, सरन्यायाधीश येणार हे काही कोणाला माहिती नाही, अशातला काही भाग नाही, जाणून बुजूनच झालेला ही घटना. याच्या आधी सरन्यायाधीश आले तर त्यावेळेस दिलेला प्रोटोकॉल बघा तुम्ही, चंद्रचूड किती दिवस आले बघा प्रोटोकॉल, कोण कोण अधिकारी होते, आम्ही सहज फोटो व्हिडिओ चेक केले. चंद्रचूड येताना होता आणि गवई येताना नाही येत. वाटतं ही भूमिका राज्य सरकारची प्रोटोकॉल विभागाची अतिशय निषेधार्ह आहे, अतिशय. याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि एक पत्रक काढून याच्यावर पांघरून घालून चालणार नाही. याच्यावर अधिकाऱ्यावर कारवाई करावी लागेल, सरकारला करावी लागेल. मी तर म्हणते राष्ट्र शिष्टाचार मंत्री कोण आहे त्याच्यावरही कारवाई केली पाहिजे, पण एकाही अधिकाऱ्याला याच्यात सोडलं नाही पाहिजे. याच्या चुकीला माफी नाही.
ही भूमिका मला असं वाटतं महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला घ्यावी लागेल, नाही तर विरोधी पक्ष म्हणून आम्ही घेऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.